श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज स्वामींचा आवडता वार गुरुवार, तर चला आपण स्वामींचं दर्शन घेऊया आणि तुम्हालासुद्धा स्वामी दर्शन घडेल. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट मला ही सांगावीशी वाटते की अगदी पाच सहा महिन्यापूर्वी मी अक्कलकोटला गेले होते. तिथून प्रसादासोबत मी दोन नारळ घेतले, एक प्रसाद म्हणून आणि एक मंगल कलशसाठी एक नारळ मी घेतलेला की अक्कलकोटहून एखादा नारळ मंगल कलशात आपण ठेवूया पूजा पूजेसाठी. आणि त्या मंगल कलशाला आता सुंदर असा कोंब फुटलेला आहे. जणू स्वामींचा आशीर्वादच मिळाल्याप्रमाणे भासतं मला आणि खूप आनंद वाटतो की मंगल कलशासाठी जो नारळ मी ठेवला त्याला सुंदर असा कोंब आलेला आहे, त्याचं रोप तयार होत आहे. ह्या आधीसुद्धा माझ्याकडे मंदिरामध्ये ठेवलेल्या दोन तीन नारळांना असं रोप तयार झालेलं आणि ते मी आजूबाजूच्या परिसरात आमच्या लावलं. आता ते थोडंसं मोठं झालेलं आहे. तर हे पहा, असा सुंदर असा आजच्या दिवशीच मला कालच मी फोटो शेअर केलेले की सर्वांनी दर्शन घ्यावं. तर अशा प्रकारे आता सुंदर रोप तयार होत आहे आणि आजच मला हे दिसून आलं की सुंदर कोंब फुटलेला आहे नारळाला, नारळाचं रोप रोप तयार होत आहे आणि हा माझा आनंद मला शेअर करावासा वाटला. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ह्या आधीसुद्धा असे दोन तीन रोपं मी माझ्या परिसरात लावली. तर स्वामींनासुद्धा निसर्गाविषयी खूप आवड आहे. मलासुद्धा लहानपणापासून निसर्गाची खूप आवड असल्यामुळे मी सुद्धा आमच्या आजूबाजूच्या परिसरात शक्य होईल तेवढी झाडं रोपं लावत असते. तर निसर्ग हा जपलाच पाहिजे आणि निसर्गाची काळजी आपण घेतली पाहिजे. तर माझ्या छोट्याशा कुंडीत उमललेलं आज हे मोगऱ्याचं फूल, ह्या आधीसुद्धा दोन तीन मोगऱ्याची फुलं येऊन गेली. तर मी ही मोगऱ्याची वेल आमच्या आजूबाजूच्या परिसरातूनच खूप इच्छेने आणली आणि लावली आणि आज त्यात त्याला खूप सुंदर पानं फुटली आली पानं फुटली आहेत, ते वाढलं आहे चांगल्या प्रकारे. आणि स्वामींनी स्वामींना मी म्हटलं, स्वामी पूजेसाठी फुलं हवी असेल तर आपला मोगरा फुलला पाहिजे आणि त्याप्रमाणे आता फुलं मिळत आहेत मला.